नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक साबीर खान यांची रिपोर्ट. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे मालवणी मलाड पश्चिम मध्ये भीषण दुर्घटना, पाच घरे कोसळली, दहा जण जखमी, पाच गंभीर. मालवणी मलाड पश्चिम येथील गेट क्रमांक सहा, प्लॉट नंबर बावीस परिसरात आज सकाळी एक भीषण दुर्घटना घडली. येथे पाच घरे कोसळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या दुर्घटनेत एकूण दहा जण जखमी झाले असून त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. जखमींना तत्काळ शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गंभीर जखमींमध्ये एक गरोदर महिला देखील असून तिच्या गर्भात भ्रूणाचा अपघातामुळे मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. याशिवाय दोन लहान मुलांसह काही वृद्ध व्यक्ती देखील या दुर्घटनेत जखमी झाल्याची माहिती आहे. घटनेनंतर स्थानिक प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. कोसळलेली घरे अत्यंत जीर्ण अवस्थेत असल्याचे प्राथमिक अंदाजातून समोर आले आहे. या घटनेची अधिक माहिती व तपशिलासाठी आमच्यासोबत जोडलं रहा.